दिवाळीचा पवित्र सण म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि नव्या सुरुवातीचा उत्सव. या शुभदिनी तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होवो आणि ज्ञान, सुख, समृद्धीचा दिवा सदैव तेजोमय राहो. महालक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात धन, धान्य, सौख्य, आरोग्य आणि समाधान यांचे आगमन होवो. प्रत्येक दिवस नव्या उत्साहाने उजळो, प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असो. फटाक्यांच्या प्रकाशात तुमच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी असो, मिठाईच्या गोडीत नात्यांची गोडी वाढो, घरात प्रेम, एकता आणि सौहार्द. नवीन वर्ष उज्ज्वल आणि यशस्वी ठरो आणि तुमचे जीवन दीपासारखे प्रकाशित होवो. आपणास आणि आपल्या संपूर्ण परिवारास
शुभेच्छुक वैजनाथ राजेभाऊ शेंबडे, राहणार घोंसी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. भावी पंचायत समिती सदस्य गण मच्छिंद्रनाथ चिंचोली, शिवसेना शिंदेगट. जाहिरात प्रकाशित के टी न्यूज मराठी, मीडिया संपादक कृष्णा शेळके.